उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध समस्यांच्या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. कांदा निर्यात बंदी घालण्यात आली आहे, ती बंदी उठवण्यात यावी. त्याचबरोबर पीक विमा, दुष्काळ, अतिवृष्टी, किसान सन्मान योजना, कांदा अनुदान योजना अशा प्रकारे वेगवेगळ्या अनेक वेळा शासनाने मदतीच्या घोषणा केल्या आहेत, परंतु प्रत्यक्षात अनेक शेतकरी या मदतीपासून वंचित आहेत. शासनाने फक्त फसव्या घोषणाच केल्या आहेत. शासनाने या सर्व मागण्यांसोबत कांदा निर्यात बंदी तत्काळ रद्द करावी, तसेच शेतकऱ्यांना अन्य शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रत्येक तहसील कार्यालयात एक स्वतंत्र माहिती निर्माण करून शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यास मदत कक्ष तयार करावा. अन्यथा सर्वसामान्य शेतकरी बांधवांच्या हितरक्षणासाठी शिवसेना संपर्क प्रमुख अनिल कोकिळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश वानकर यांच्या आदेशानुसार शिवसेना रस्त्यावर उतरून शिवसेना स्टाईलने आंदोलन करू, असा इशारा शिवसेना तालुका प्रमुख संजय पौळ यांनी दिला.
आज उत्तर सोलापूर तालुक्याच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाच्या वतीनं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रामधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणारा जे केंद्र शासनानं निर्णय घेतला आहे, या निर्णयाच्या विरोधात संपूर्ण तालुक्यातील शिवसेना आज उग्र झालेली आहे आणि या उग्र झालेल्या सर्व पदाधिकारी आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून उत्तर सोलापूर तालुका शिवसेनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि या निवेदनामध्ये संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला कांदा हा संपूर्ण जगभर वितरित करता आला पाहिजे, त्याची निर्यात करता आली पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था होती. ती व्यवस्था बंद करून निर्यात बंदी केलेली आहे. या निर्यात बंदी केलेल्याच्या विरोधामध्ये आज उत्तर सोलापूर तालुका शिवसेनेच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी हा निवेदनाचा खटाटोप केलेला आहे आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील शेतकरी हा कांदा उत्पादनाच्या दृष्टिकोनातून आघाडीवर आहे. संपूर्ण देशामध्ये जेवढं कांद्याचं उत्पादन होतं त्यापैकी 30% उत्पादन हे फक्त महाराष्ट्रात होतं आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कष्टाला चार पैसे मिळण्याची जी शक्यता निर्माण झाली होती ती या शासनानं उद्ध्वस्त करून लावलेली आहे. त्यामुळं शिवसेनेच्या वतीनं आम्ही या शासनाचा निषेध करत आहोत आणि याच निषेधाबरोबर संपूर्ण निर्यातबंदी ही उठली पाहिजे आणि निर्यातबंदीचा निर्णय रद्द करून निर्यातीला परवानगी दिली पाहिजे, अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत. खऱ्या अर्थानं
यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख विक्रांत काकडे, शेतकरी सेना उत्तर सोलापूर संघटक नसीर शेख, महिला आघाडी तालुका संघटिका परिणिता शिंदे, शिवसेना उपतालुका प्रमुख सदाशिव सलगर, शिवसेना उपतालुका प्रमुख अच्युतराव बाभळे, राजू घाटे, बाबा नीळ, उपविभाग प्रमुख अरुण लोंढे, उपविभाग प्रमुख दत्ता वाघमारे, शाखा प्रमुख सिद्धेश्वर गरड, युवासेना विभाग प्रमुख गणेश गोफणे, प्रशांत चव्हाण, कोंडीचे बाळकृष्ण पाटील यांच्यासह उत्तर सोलापूर तालुक्यातील असंख्य शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.